कोणतं चॅनल आहे आपलं पण?
आपण सभास्थळी अजूनही मराठा बांधव येत आहेत आणि आपल्या ज्या भावना आहेत तर त्या व्यक्त करतायत. तुम्हाला ही जी विराट सभा झाली तर या विराट सभेचा विचार सरकारने काय करायला पाहिजे?
या विराट सभेचा विचार सरकारने या ठिकाणी आज जो कोट्या कोटीच्या घरामध्ये कोटी दोन कोटीपर्यंत जी संख्या या ठिकाणी जमा झालेली आहे, या संख्येचा विचार करता आणि मराठा समाजाचा उद्रेक बघता सरकारने तात्काळ मराठा समाजांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि सरसगट कुणबी मराठा हे आरक्षण देऊन या ठिकाणी मराठा समाजाला न्याय द्यावा, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपले मराठा नेते तर भरपूर आहेत, मग ते ते का विचार करत नाही समाजाचा, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जर मराठा समाजाचे नेते मराठा समाजाबद्दल जर विचार करत नसेल तर भविष्यात मराठा समाज सुद्धा मराठा नेत्यांचा या ठिकाणी जरूर विचार काय करायचा, चांगला करायचा का वाईट करायचा, हे नक्कीच या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
आणि हे जे आंदोलन झालं तर इथं सराटी आंतरवाली येथील जे गाव आहे त्या गावाविषयी तुमची काय भावना व्यक्त करू शकता?
सराटी आंतरवली गाव म्हणजे हे गाव जसं आपण पंढरपूरच्या वारीला लोक दरवर्षी जात असतात आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात, अगदी त्याच पद्धतीनं आंतरवली सराटीला या ठिकाणी स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि गावाच्या बाबतीत जर बोलायचं झाल्यास या ठिकाणी संपूर्ण देशवासियांना या ठिकाणी सांगू इच्छितो, जर एकजूट बघायची असेल तर आंतरवली सराटी या गावची एकजूट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. त्यामुळेच या एकजुटीमुळेच आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता व राज्यातीलच नव्हे तर बाहेरील राज्यातील मराठा समाज सुद्धा या ठिकाणी एकजूट झालेला आहे. आणि हे हे काही सांगावांगी नाही तर हे आपल्या समोर सर्वांच्या या ठिकाणी आखो देखे ज्याला म्हणतात त्या पद्धतीनं दिसत आहे.
बघतो आपण की या सभेसाठी म्हणजे उत्तर प्रदेशमधून जे पानिपत आहे तर पानिपतचे जे मराठी आहेत ते सुद्धा या सभेला आलेले होते, तुम्ही जे सांगितलं.
बरोबर आहे, बरोबर.
हां, आणि मनोजदादा
पानिपतच नव्हे तर क- पानिपत तुम्ही जे आत्ता जे बोल आत्ता जे बोलले उत्तर प्रदेश, कर्नाटक या ठिकाणून सुद्धा, बेळगावहून सुद्धा आपले मराठी बांधव आम्हाला भेटले. आम्ही ज्यावेळेस दहा किलोमीटरवरतून पायी पायी येत होतो त्यावेळेस राज्यातील बाहेरील राज्यातील मराठा बांधव व काही ठराविक इतर समाजाचे समाज बांधव सुद्धा आज या ठिकाणी मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं त्या इतर जाती धर्माच्या बांधवांचे सुद्धा मराठा समाजाच्या वतीनं आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार मानतो. आज तुम्ही या ठिकाणी मोठ्या भावाच्या भूमिकेला जो पाठिंबा दिला त्याबद्दल मोठा भाऊ म्हणून आम्ही तुम्हा सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहोत आणि आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. आणि या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार मानतो.
मनोजदादा जरांगेने एक आव्हान दिलं की बावीस तारखेला निर्णय घेऊन पुढच्या आंदोलनाची दिशा ठरविणार आहेत, तर त्यावेळेस आपण त्यांना कसा म्हणजे सपोर्ट करायचा आहे?
मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे जे निर्णय घेतले त्या त्या निर्णयासोबत त्यांच्या निर्णयासोबत समाज बांधव एकजुटीने उभे राहिलेत आणि यापुढेही बावीस तारखेच्या नंतर मनोज जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्या निर्णयासोबत सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांच्या जी काही त्यांची रूपरेषा असेल, दिशा असेल, त्यांच्यासोबत आम्ही सदैव तत्पर आहोत.
आपण पाहतो की सगळ्याच पद्धतीनं हे समोर जर पाहिलं तर बैलगाडीने सुद्धा आपला मराठा बांधव इथं ते जे शंभर किलोमीटरहून ते इथं आलेत, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरकारने नक्कीच आरक्षण द्यायलाच पाहिजे,
दिलंच पाहिजे. बैलगाडीच्या बैलगाडीनं तर या ठिकाणी बरेचसे मंडळी शेतकरी बांधव या ठिकाणी आलेलेच आहेत, परंतु शंभर शंभर दोन दोनशे किलोमीटरवरतून ज्या पद्धतीनं लोक वारीमध्ये जातात अगदी त्या पद्धतीनं या सभेसाठी लोक पायी वारी करत या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं.
धन्यवाद.
धन्यवाद.